म्हणून आता जेवण बिवण करू. आणि शेवटला दोन तुकडा बाकी आहे, त्या दोन तुकडा टाकीन टाक घर. सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला. तुम्ही जर मागचा ब्लॉग बघितला नसेल तर बघून घ्या. आणि आज चाललोय आम्ही, म्हणजे आता आयराणी आयराणीमध्ये बोलतो मी. आज जायलो होतो आम्ही मंथनी वावरमा, हा भाऊ कवच ना रावण्या कर आणता म्हणून आज चाललो त्याची वावरमा खत टाकाय खत टाकाले. अहो लक्का आणि मंथन, म्हणजे मंथन वावरमा चाललोय आम्ही खत टाकाले. आणि आहे का तेच ना पहिले भेटू भेटूच मग आपण पुढं राहत. तर गाईज आपण मंथनी वावरमा इला गेलेत. आहे का तुमले हा एक तुकडा आहे आणि ते दाखा ते एक तुकडा आहे, थांबा झूम करीन दाखाडच तुमले. ते दाखला मग ते दाखाय आणि तो एक ते एक तुकडा आहे. आणि भाऊ भाऊ आता बैले बिले सोडी राहा, अहो भाऊ तुकडा बिकडा देखी राहा. आता मंथनले सांगत आता कोणत्या बिंट्या उतार खत बीत लावतात. तर गाई जाऊ भाऊनी आमना संग गद्दारपणा करेले. रातले म्हणे तीनच थैला आहे म्हणे, आणि आज का पाच थैला पाच थैलाला येले तो गाडामा. म्हणजे आज गद्दारपणा करा त्यांनी. काय कर काय करणार टाकणं जे आमले टाकीन जाणं जे घर, म्हणजे गद्दारपणा करेले त्यांनी. आता जाऊ द्या टाकीली होत आपला जाणं जे त्यांना खत टाकाले म्हणजे समजितल्या टाकाशिवाय काय जावं नाही आम्ही तिला का थैला राहत ना. आपण एक जण वाढायली होत वडा आणि काय गरज बिरज नाही आहे. आता तो खत बीत काली राहा लक्खानी तो कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग मा.
घरचे राहिले ना लाग वाटत आहे आपलं काय मजाक मस्ती मावून जाणार.
हां जगा भाऊ तुमले सांगत चार तुकडा लावून आहेत. आता आई दाखलं एक तुकडं आहे हे मागलं, आणि हा एक दाखलं एक तुकडं आहे. त्या चार तु आणि वर त्या दोन तुकडा तुमले दाखडा ना, त्या दोन तुकडा त्या दोन तुकडा अशा चार तुकडा लाईन घर निघ जाणं आहे. आता या दोन्ही भाऊ बादलेच मग खत टाकी राहत, खत लावणी सुरुवात होई आता. मंथन बाई लख्खा बाई हा हे दोन तुकडा त्यात लावायचा आलेत. तर व वरना दोन तुकडा लावा नाहीत त्या लाईन, मग जाऊत आपण घर. पण तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉग मा. तर का गाईच आपला मंथनने काय डबा लावली आणि घरतीन मग तो डबा येले, त्याची काय टेन्शन नाही. आणि दगा काय काय लावेल तो खावाले, डबा तर खोलेला नाही अजून. हाय का या पुड्याला येले पुड्याला येले खावाले.
हॅलो गाईस,
म्हणून आता जेवण बिवण करू. शेवटला दोन तुकडा बाकी आहे, त्या दोन तुकडा टाकीन टाक घर.
तर वो तिसरा तुकडा मा खत लावाले चालू होई झाले. म्हणजे बराच टाइमपास करू का की ब्लॉक काढणार म्हणून टाइमपास चालू आहे खत लावाले. याची चालू कर दिले खत लावणं. ए इकडे दाखा रे, याची चालू कर दिले खत लावणं. आता आई एक तुकडं आणि बस शेवटलं एक तुकडं राहिले, थोडं पुरं करू आणि जाऊ शेवटलं बिता काढू.
लका
जाऊ जाऊ करीन प्रत्येक माझ जाऊ जाऊ बोल राहू. तर तिसरं तुकडं पुरं होई की आपलं. आता शेवटलं तुकडं टाकायला जाई राहू मंथन भाऊ न शेवटलं तुकडं टाकाय गे तर जाऊ घर. बैले बिल्ले दूर आया जासूच घर. शेवटलं तुकडं राहिले त्याला किला टाइम लागेल काय माहिती. काय का इथलं खत राहिले, इथलं बरं खत मार नाही आमले. आई तुकडा मा आई तुकडं शेवटलं तुकडं आहे माराय गे डायरेक्ट घर. तर गाईज खत बीत लावाय गे. आता या दोन्ही भाऊ जातीन, लक्का लक्का आणि मंथन या दोन्ही भाऊ जातीन, बैल बिल येतीन आणि जाऊ आपण आई थारवर. आई थारवर जाणार आहे आपले आता घर. दकाडू तुमले पुढं आई थार कशी पयस
लक्या पुढे टांगले का पुढे टांगले
लय भो लय रे लय लवकर बैला बी बैल बिल लय
लगे पहिले लय असं पाहिजे मी
भाऊ दर्शी बैल आहे आपला.
डर कोणता बैला.
बायला थोड्या दोन लिहितो भाऊ.
दर्शी.
तर काय आता सवारी तयार तयार होई झाले आपली.
सांग रे काय कर काय पडेल
आता जाऊ.
हॅलो गाईस,
लक्का म्हणे मी आकलस म्हणे, म्हणतो हो भाऊ नको रे काय आकलस तू, म्हणताले दाखवू दे म्हणताना पहिले म्हणतो तू म्हणताले दाखवू दे.
बैला
चाल दे रे भाऊ आपले थार चाल दे.
चल भाऊ, चाल दिवस करण भाऊ, चाल दे भाऊ. आधी घेऊन दे भाऊ.
तर गाईज आपला ब्लॉग आडेच खतम करू, कारण की वय झाले आपला टाइम, आता घर जातो आपण. आणि तुम्ही जर ब्लॉग आवडला होई तर लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ब्लॉग पुरा दाखा. चला पुल भेटू पुन्हा ब्लॉग मा.